नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 9 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील, दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील, सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील, सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील, आठव्या क्रमांकावर कूलर 2.5 फूटसाठी पाच ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर कूलर 2 फूटसाठी सहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 9 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 20 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसालकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा सर, मिक्स करा.
मोरया.
आज सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील. नितीन पुंडे, मजरा, 54,992 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते सोफा सेटसाठी. जोरदार टाळ्या होत्या. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. गंगा भीमा आत्राम, सुरला, 47,600 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते 4x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील.
दिलीप करमणकर, दहेगाव घोसा, 51,987 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. शुभम मिश्रा, कायर वणी, 54,729 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे टीव्ही कॉर्नरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्या. पाचवा एक विजेता टी टेबल कायसाठी राहील. सारिका पेंद्राम, गिलीबिली, 48,174 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्या. यानंतर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. निकिता पंकज सोया, सोनेगाव, 49,958 कार्ड क्रमांक आहे. हे विजेते आहे ड्रेसिंग टेबलसाठी. गुंजन राजू पचारे, भोईपुरा वणी, 51,802 कार्ड क्रमांक आहे. ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रेखा वासुदेव आत्राम, सुरला, 46,906 कार्ड क्रमांक आहे. रोलिंग चेअरचे पहिले विजेते. नव्या विलास चौथारे, कडोली, 49,673 कार्ड क्रमांक आहे. रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या. यानंतर कूलर 2.5 फूटसाठी पाच ग्राहक विजेते होतील.
प्राची बुट्टे, हिवरा मजरा, 53,416 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2.5 फूटचे पहिले विजेते. सुनीता चरडे, राजूर, 47,473 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2.5 फूटचे दुसरे विजेते. नूर फतमा, राजूर, 46,666 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2.5 फूटचे तिसरे विजेते. गुणवंत क्षीरसागर, ताडगव्हाण, 51,219 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2.5 फूटचे चौथे विजेते. कृष्णा केशव सुरतीकर, पालगाव, चंद्रपूर, 48,136 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2.5 फूटचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर कूलर 2 फूटसाठी सहा ग्राहक विजेते होतील. शंकर खुशाल जुमनाके, बोर्डा, 48,315 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2 फूटचे पहिले विजेते. दीपावली श्रीकृष्ण नैताम, गिलीबिली, चंद्रपूर, 48,375 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2 फूटचे दुसरे विजेते. दीपाली मनोहर डेठे, चिकणी, 47,374 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2 फूटचे तिसरे विजेते. अमित सातपुते, रांगणा, 46,718 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2 फूटचे चौथे विजेते.
आकांक्षा भूमेश गेडाम, चंद्रपूर, 48,551 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2 फूटचे पाचवे विजेते. आरोही रवींद्र देठे, नायगाव खुर्द, 49,038 कार्ड क्रमांक आहे. कूलर 2 फूटचे सहावे विजेते. आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या होण्या. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 9 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 20 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा.